नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय. 10 नोव्हेंबर सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली बातमी बघा. अखेर महाराष्ट्रात गुलाबी थंडीची चाहूल अधिक तीव्र झाली आहे. पुणे हवामान विभागाच्या नोंदीनुसार जळगावात सर्वात कमी तापमान कायम असताना मुंबईतही किमान तापमानाचा पारा 20 अंश सेल्सिअसच्या खाली घसरल्याने शहरात पहिल्यांदाच थंडी जाणवू लागली आहे. राज्यात सध्या थंडीचे केंद्रस्थान ठरले आहे जळगाव. या शहरात किमान तापमान 10.8 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले आहे, जे संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात कमी आहे. पहाटेच्या वेळी जळगावमध्ये बोचरा गारठा जाणवत आहे. या तुलनेत पुणे 15.9 अंश सेल्सिअस, नाशिक 13.4 अंश सेल्सिअस आणि औरंगाबाद 14.2 अंश सेल्सिअस सारख्या शहरांमध्येही पारा खाली आल्यामुळे थंडीची लहर तीव्र झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ही केवळ सुरुवात आहे. पुढील आठवडाभर म्हणजेच 10 नोव्हेंबरनंतर थंडीचा अनुभव अधिक तीव्र होईल. पुढील बातमी बघा. सरकारकडून सर्वांना खुशखबर. नवीन प्रणाली सक्रिय. आता तुम्ही घरबसल्या आधारमध्ये तुमचे नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर बदलणे यासारखी महत्त्वाची कामे करू शकता. सरकारने ई आधार ॲप लॉन्च केले आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या घरबसल्या तुमचे नाव आणि पत्ता बदलू शकता, ज्यामुळे तुमचे भौतिक आधार कार्ड कुठेही घेऊन जाण्याची गरज नाहीशी होते. ई आधार ॲप तुमच्या आधार कार्डची सुरक्षा आणखी मजबूत करेल. ई आधार ॲप तुमच्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक प्रदर्शित करेल. तुमच्या जन्मतारखेचा विचार केला तर त्यात फक्त वर्ष दिसेल. पुढील बातमी बघा. ऑक्टोबर महिन्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता देखील लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. दरम्यान ईकेवायसी बाबत महत्त्वाची बातमी आली आहे. योजनेचे फायदे नियमित मिळावेत यासाठी ईकेवायसी प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा पुढील लाभ मिळणे बंद होईल.